Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
वृक्ष संवर्धन मोहिमेत कर्जत सर्व सामाजिक संघटनेच्या श्रमप्रेमीचे कार्य वाखाणण्याजोगे असून भविष्यात याचे फलित कर्जत शहर स्वच्छ, सुंदर आणि हरित म्हणून पाहावयास मिळेल. एक छोट्या रोपट्यापासून सुरू झालेले हे श्रमप्रेमीचे कार्य आज वटवृक्षाप्रमाणे बहरले असून त्यांच्या श्रमदानाचे एक हजार तीनशे पन्नासावा दिवस साजरा करण्याचे भाग्य सार्वजनिक बांधकाम विभागास मिळाले, असे प्रतिपादन सहाय्यक अभियंता प्रशांत वाकचौरे यांनी केले. ते कर्जत येथे पाच ते बारा जून रस्ता दुभाजक वृक्षारोपण सप्ताह समाप्ती प्रसंगी बोलत होते. यावेळी पोलीस उपअधीक्षक विवेकानंद वाखारे यांनी देखील आजच्या श्रमदानात सहभाग नोंदविला होता. प्रतिनिधी अफरोज पठाण, taji khabare superfast news, Karjat.
Shivaji Maharaj की जय. श्री संत सद्गुरु गोदाड महाराज की जय. श्री संत गाडगे बाबा की जय. श्री भगवान महावीर स्वामी की जय. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचा शाहू फुले आंबेडकरांचा जय. जवान जय किसान. स्वच्छ कर्जत, सुंदर कर्जत. झाडे लावा, झाडे जगवा. येळकोट येळकोट, जय मल्हार. भारताचं कोण आले रे, कोण आले?
सर्व साम सामाजिक संघटना एक साडे साधारणतः साडे तेराशे दिवसापासून सामाजिक कार्य करत असून स्वच्छता व झाडे लावायचं सुंदर असं काम करत असून आज ग- म्हणजे गेल्या प- पाच तारखेपासून आम्ही बी संयुक्त सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीनं कर्जत शहरातील डिवायडरमध्ये अ, वृक्षारोपणाचा कार्यक्रम गेल्या सात दिवसापासून सुरू होता. त्याचा शेवट करण्यात आला. त्यामध्ये सर्व सामाजिक संघटनेचे सर्व शिलेदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व आमचे ऑफिसचे सहकारी उपस्थित होते. त्यामध्ये साधारणतः एक तीन हजार झाडांची लागवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि ही सर्व झाडे जगवण्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सर्व संघटना, सामाजिक संघटनांनी घेतलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.